दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जी, मेरा नाम सुखदेव स्वामी है. आज मैंने बौद्ध धर्म स्वीकार किया है अपने गुरु जी के शील रत्न पूर्णिमा के अवसर पर. और मुझे बौद्ध धर्म पसंद है, इसलिए मैं हिंदू धर्म छोड़कर बौद्ध धर्म में आया.
कितने लोग आए आप? कितने लोग साथ में, कितने लोग हैं?
पूरे परिवार, सब पूरा परिवार मेरा साथ में है.
सर्वांना सूचना देतो की आपण बुद्ध धर्माच्या नियमाप्रमाणे आपण वागूया आणि आचरण करूया. आज बराचसा काही इतर धर्मातून जे काही धम्मदीक्षाचा सोहळा आज देखील झालेला आहे. आज या ठिकाणी देखील ब्राह्मण समाजातून या ठिकाणी आपल्या बुद्धविहारामध्ये त्यांनी दीक्षा घेतलेली आहे. 22 प्रतिज्ञाचं पालन करण्याचं त्यांनी वचन दिलेलं आहे. लॉर्ड बुद्ध, सदाशिव गच्चे असतील, बरेचसे चॅनलवाले या ठिकाणी आले, पत्रकार परिषद, पत्रकार बंधू आलेले आहेत. त्यांनी देखील या पत्रकार बंधूंनी मोठं या आजच्या कार्यक्रमाची प्रसिद्धी दिलेली आहे. मी त्यांना सर्वांना मंगल कामना करतो. आणि दुसरी गोष्ट की आपण या ठिकाणी येत असताना सर्वांना आपण पाचारण करतो. सर्व बंधू आणि भगिनींनो, बुद्ध धम्म बाबासाहेबांनी फार मोठ्या कष्टानं दिलेला आहे. 14 ऑक्टोबर 1956 साली बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि दीक्षा दिल्याच्या नंतर 5 लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आपल्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि तन मन धनाने बुद्ध धम्माच्या वाढवण्याचं काम करूया. या ठिकाणी एवढं बोलून मी माझे समाप्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सर्वजण दुःखातून मुक्त हो.
बुद्ध धर्म भारतामध्ये गेल्या 48 वर्षापासून परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेला आहे आणि या बुद्ध धर्माचं पालन करणे हे अत्यंत सुखाचं आहे, आनंदाचं आहे. बुद्ध धर्मामुळं प्रत्येक समाजावर प्रभाव झाला. समतेचं वातावरण बुद्ध धर्मानं आणलं, बंधुत्व बुद्ध धर्मानं स्थापन केलं, स्वातंत्र्याचं आचरण बुद्ध धर्मानं शिकवलं आणि न्याय प्रणाली ही बुद्ध धर्माची महान अशी शिकवण आहे. सदा सर्व काळ प्रत्येक व्यक्तीला शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून बुद्धाच्या धम्मामध्ये नालंदा विद्यापीठ, तक्षशिला विद्यापीठ, विक्रमशिला विद्यापीठ, उदंतपूर विद्यापीठ अशा अनेक विद्यापीठांना, 9 विद्यापीठांना ज्ञानाचा प्रचार केला आणि त्यामधून लोकांना बुद्ध कळाला. बुद्ध ही समग्र मानव जातीची एकमेव अशी आधारशिला आहे. बुद्धाशिवाय कोणताही मनुष्य जगू शकत नाही आणि म्हणून बुद्ध म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. बुद्ध म्हणजे ईश्वर नाही, बुद्ध म्हणजे देव नाही, बुद्ध म्हणजे अवतार नाही किंवा बुद्ध म्हणजे साधा माणूस पण नाही. बुद्ध म्हणजे या संसार दुःख सागरातून पार करून जाण्याची एक धम्मकला आहे. या कलेनं मनुष्य जसा जसा तो पारंगत होईल, ज्ञानी होईल, हुशार होईल, गुणवान होईल, तसा तो आपल्या जीवनाला समजून घेईल. बुद्ध हे जागरूक, सतर्क, सावधान आणि परिपूर्ण हुशारीनं जगण्याचा मार्ग आहे. बुद्ध म्हणजे शील आहे. शील पालन केलं तर सर्वांग विकास होत राहतो. शील सदाचार पालन केलं तर माणसाच्या जीवनामध्ये कधीही दुःख येणार नाही, कधीही कोणत्या प्रकारची बर्बादी होणार नाही. शील पालन केल्यामुळं हे धनाचा विकास होईल, इज्जतीचा विकास होईल, सन्मानाचा विकास होईल आणि सर्वत्र आपली लोक कदर करतील, आपल्यावर लोक विश्वास करतील. हे शिलामुळे होते. म्हणून शील म्हणजे बुद्ध आहे, सम्यक समाधी म्हणजे बुद्ध आहे. निर्मळ मनाची एकाग्रता केल्यामुळं मन शांत होते, बरेच मळ हे आतमधून बाहेर पडतात. पुन्हा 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 सम्यक समाधी म्हणजे निर्मळ मनाची एकाग्रता केली पाहिजे. सर्वांचं जीवन सुखी होण्यासाठी मैत्री, करुणा, प्रज्ञा याची गरज आहे. सर्वांचं मंगल.